नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी चटपटीत अशी दही भेंडी बनवणार आहोत. बरेच जणांना भेंडी खायला नकोशी वाटते किंवा त्याची भाजी बनवल्यानंतर चिकट होते किंवा एकदम सुकी होते. तर आज आपण इथे नाही चिकट नाही सुकी मस्तपैकी रस्सा दही भेंडी बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर देठाकडला भाग कट करून घ्यायचे आणि भेंडीचे असे थोडेसे लांब लांब तुकडे करून घ्यायचे. लांब लांब भेंडी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मधल्या साईडने आपण याला असं कट करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी इथे सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्यावर आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊया आणि एक चमचा बेसन पीठ टाकून घेऊया. बेसन पीठ टाकल्यामुळे भेंडी चिकट होत नाही. जे बियामधलं पाणी आहे ते बेसन पिठाला लागते आणि भेंडी आपली ही चिकट होत नाही. भेंडी बेसन पिठामध्ये व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेऊया. आता ही भेंडी आपली पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जी बेसन पीठ लावून घेतलेली भेंडी होती ती टाकून घ्यायची आणि एक मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भेंडी आपल्याला मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आधीमध्ये आपण त्याला झाकण काढून पाहून घेतलेलं आहे. आता ही भेंडी आपली तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी भेंडी आपली तयार झालेली आहे. याला आपण काढून घेऊया. इथे मी ही भेंडी काढून घेते. आता आपली भेंडी तर तयार आहे. त्यानंतर आपण इथे फोडणी करून घेऊया. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आणि जिरे छान तळल्यानंतर यामध्ये मी कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं. ते वाटण यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि याला आपण दोन तीन मिनटं परतून घेऊया. कमी गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचे. एक दोन तीन मिनटं याला परतून घेतल्यानंतर यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट टाकून घ्यायचे, धने पावडर टाकून घेऊया, जिरे पावडर टाकून घ्यायचे आणि सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया आणि परत याला आपण एकदम कमी गॅसवर एक तीन चार मिनटं परतून घेऊया. तीन चार मिनटानंतर यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. मी इथे एक छोटी एक वाटी दही घेतलेलं आहे. हे दही मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे किंवा रवीने तुम्ही घुसळून घेतलं तरी चालेल. आता दही टाकताना आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर दही टाकून घ्यायचं आहे. दही फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण भेंडी टाकून घेऊया. भेंडीसुद्धा थोडीशी मिक्स करून घेऊया आणि गॅस चालू करून घेऊया. त्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि एक पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण एकदा परत व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जर जास्त घट्ट असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा टाकून घेऊ शकता. त्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर एक पाच सात मिनटं आपण ही दही भेंडी शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी शिजलेली आहे. परत याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोड्या वेळाने आपली ही भेंडी तयार होईल. मस्त असे तेल पण सुटेल. मी झाकण ठेवून गॅस बंद केला आहे आणि दोन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. ही आपली दही भेंडी तयार झालेली आहे. सर्वांना नक्की आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.